हाय, हॅलो, नमस्कार. मी स्नेहल फ्री लव्हिंग आर्टमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि नवीन वर्ष म्हटलं की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांत हा खूप मोठा सण आहे, खूप स्पेशल आहे सगळ्या महिलांसाठी. आणि मकर संक्रांत म्हटलं की सगळ्या महिलांच्या डोक्यात असतं ते वाण देण्याच्या वस्तू. प्रत्येक वर्षी काहीतरी युनिक आणि काहीतरी वेगळं द्यायचं असं सगळ्यांच्या डोक्यात असतात. त्या वाणाच्या वस्तू काय देता येतील, काहीतरी युनिक करता येईल का, याचाच काहीतरी माझ्या व्हिडिओचा सुद्धा तुमच्यासाठी उपयोग व्हावा याचसाठी मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आज मी ज्या वस्तू बनवणार आहे त्या फक्त 1 मीटर कपड्याच्या आतमध्येच या सगळ्या वस्तू बनणार आहेत. तुम्हाला क्वांटिटी तुमच्यासाठी किती पाहिजे त्यानुसार तुम्ही कापड आणून या वस्तू बनवू शकता. तर 1 मीटर कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही किती वेगवेगळ्या वस्तू बनवू शकता हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी सिंपल सिंपल वस्तू आहेत. तुम्हाला जर स्टिचिंग जमत नसेल तर तुम्ही त्या वस्तू ऑर्डर देऊन सुद्धा बनवून घेऊ शकता. खूपच सिंपल आहेत, कमीत कमी खर्चामध्ये आहेत आणि या वस्तू अगदी युनिक आणि सगळ्यांना आवडतील अशाच आहेत. तर त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला पाहिजे आणि आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. थोडासा वेळ असेल, काही सेकंदाचा वेळ तुमच्याकडे असेल तर एक कमेंट नक्की करा. तुमच्या प्रत्येक कमेंटने किंवा प्रत्येक लाईकने सुद्धा मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप जास्त प्रोत्साहन मिळतं. तर प्लीज एक कमेंट किंवा एक लाईक नक्की करा. चला मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली पहिली वस्तू असणार आहे तो म्हणजे छोटासा आणि छानसा ट्रेंडी असा बटवा, खणाचा बटवा. तो एकदमच ट्रेडिशनल पण होतो आणि आपल्याला आता सध्या बघत असाल तुम्ही तर खूप फॅशन आहे या बटव्याची. तर सगळ्यात सोप्या पद्धतीने बटवा तुम्हाला कसा बनवता येईल ते मी यामध्ये आता दाखवते. अगदी सिंपल आहे, जे मेजरमेंट्स मी दिलेले आहेत त्यानुसार तुम्ही सिंपल बनवू शकता आणि तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडंसं डेकोरेशनचं काम तुम्ही आणखी करू शकता आणि तुमचा बटवा आणखी सुंदर बनवू शकता. मी या गोष्टी अगदी सिंपल दाखवते कारण वाणासाठी जर बनवायचे असतील तर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये बनवावे लागतील आणि क्वांटिटी जास्त असेल तर खूप डेकोरेशनचा टाईम नसतो किंवा तेवढा आपल्याकडे बजेट नसतं. तर त्यासाठी अगदी सिंपल पद्धतीने मी इथे दाखवते. तुम्हाला जर सेपरेट तुमच्यासाठी बनवायचं असेल किंवा फक्त थोड्या लोकांसाठी तुम्हाला हे बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये भरपूर सारे डेकोरेशन करू शकता. या बटव्यावरती तुम्ही पेंट करू शकता, छानसे मोती लावू शकता, छानशी एखादी लेस लावू शकता. तर खूप छान छान आणि सोप्या सोप्या गोष्टी वापरून तुम्ही डेकोरेटसुद्धा करू शकता.
हे सगळं सांगत सांगत आपला बटवा बनवून तयार सुद्धा झाला. इतका इझी आहे हा बटवा, तर तुम्ही नक्की हा ट्राय करू शकता. आपला दुसरा प्रकार आहे तो म्हणजे क्रंची. आता क्रंची म्हटलं की सध्या खूप ट्रेंडमध्ये असणारा हा विषय आहे, कारण खूप मुली अशा क्रंचीज वापरतात. तर आपण हा खणाच्या कपड्यामध्ये आपण हा क्रंची बनवणार आहोत. अगदी सिंपल आहे. मी इथे मेजरमेंट दिलेले आहेत, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला हवं असेल तर थोडंफार कमी जास्त मेजरमेंट करू शकता. या क्रंचीसाठी इलॅस्टिक मी राऊंड शेपमध्ये मिळतं ते घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी जे सिंपल चपट्या आकारामध्ये जे इलॅस्टिक मिळतात ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ते इझिली तुम्हाला कुठेही अवेलेबल होऊ शकतं. असे सिंपल सिंपल क्रंचीज बनवून तुम्ही दोन दोन क्रंचीज वाण म्हणून देऊ शकता किंवा लहान मुलींना गिफ्ट देण्यासाठी यातलेच लहान साईजचे क्रंचीज बनवून तुम्ही नक्की गिफ्ट करा, खूप आवडतील त्यांना. जी वस्तू आहे तो आहे छोटासा पाऊच. तुम्ही हा पाऊच खूप वेगवेगळ्या पद्धतीने यूज करू शकता. तर त्यासाठी जे मेजरमेंट्स दिलेले आहेत ते तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये थोडेफार तुम्हाला कमी जास्त करायचे असतील तरीही तुम्ही करू शकता. आकार थोडासा मोठा छोटा तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. अगदी सिंपल आहे. हे बनवण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनिट तुम्हाला लागतील. इतक्या सिंपल पद्धतीने तुम्ही एक पर्स तुम्ही बनवू शकता, छोटासा पाऊच बनवू शकता. तर या पाऊचमध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स म्हणजेच कार्ड्स जे असतात ते ठेवू शकता. तुम्ही ज्वेलरी वेगवेगळ्या पद्धतीची आपल्याकडे असते ती सेपरेट ठेवायची असते, तर त्यासाठी पाऊच उपयोगी येतो. किंवा तुम्ही तुमच्या मोठ्या हँडबॅगमध्ये पैसे ठेवण्यासाठी सेपरेट तुम्हाला पाऊच हवा असेल तर त्यासाठी सुद्धा हा पाऊच उपयोगी येऊ शकतो. अगदी मल्टी यूज असा हा पाऊच आहे आणि बनवायला अगदी सिंपल आहे. तुम्ही हा पाऊच आणखी डेकोरेट करू शकता, याला छानशी लेस लावून किंवा तुम्हाला छान छान मोती जर मिळाले तर छान सिंपल मोती चिकटवा. पद्धतीने आपला मल्टी यूजवाला पाऊच सुद्धा रेडी झालेला आहे. अशा सिंपल पाऊच तुम्ही भरपूर सारे बनवून तुम्ही गिफ्ट करू शकता, वाण म्हणून देऊ शकता किंवा याला एक छोटीशी दोरी लावून लहान मुलींसाठी स्लिंग बॅग सुद्धा होऊ शकते.
इथे आहे माझ्याकडे एक जुनी डायरी. या डायरीला मी कवर लावून तुम्हाला दाखवणार आहे. हे मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी ही जुनी डायरी वापरते. तुम्ही जुन्या डायरीला सुद्धा तुम्ही घरातले घरात असा कवर लावू शकता किंवा जर तुम्हाला गिफ्ट करायची असेल तर तुम्ही सिंपल डायरी विकत आणून युनिक कवर लावून तुम्ही हे गिफ्ट देऊ शकता. तुम्हाला विकत आणायची नसेल डायरी तर डायरी कशी बनवायची याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर ते बघूनसुद्धा तुम्ही छानशी डायरी बनवू शकता. तुमच्या जर फ्रेंड्स जॉब करणारे असतील किंवा काही फ्रेंड्सना कविता किंवा काही लिहिण्याची आवड असेल तर अशा फ्रेंड्सना तुम्ही अशा पद्धतीच्या छान सुंदर अशा डायरी आणून असे छान छान कवर्स लावून तुमचा एक टच असेल त्या प्रत्येक गिफ्टसाठी, तर असा एक छानसा तुमचा टच देऊन तुम्ही गिफ्ट करू शकता वस्तू. तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे अशा लेडीजसाठी किंवा जेंट्ससाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे गिफ्ट्स देऊ शकता. ज्यांना अशा डायऱ्याची आवड असेल त्यांना हे नक्की ट्राय करून नक्की द्या, त्यांना नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने छानशी डायरी आपली रेडी झाली आहे. आता जो शेवटचा प्रकार आहे तो आहे छानशी छोटीशी पर्स. तर ही पर्स खूप सुंदर आणि झटपट बनणारी आहेत. प्रत्येकच प्रकार मी आजचा अशा पद्धतीनेच दाखवलेला आहे की सिंपल आणि फटाफट बनणारे, कमीत कमी खर्चामध्ये होणारे या वस्तू आहेत, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त क्वांटिटीत जरी बनवायची असतील तरी तुम्ही फटाफट बनवू शकाल. अशा पद्धतीच्याच मी वस्तू आज दाखवलेल्या आहेत. तर ही पर्ससुद्धा तशीच आहे आणि खूपच सुंदर दिसायला आहे. तुम्हाला जर हळदी कुंकासाठी किंवा कुठेतरी छोटंसं बाहेर जाऊन यायचं असेल, मंदिरात जाऊन यायचं असेल, काही कामासाठी बाहेर जायचं असेल तर छोटंसं तेवढ्याच वस्तू ठेवण्यासाठी अशी छानशी हातात असावी अशी पर्स मस्त आहे. तुम्ही कार्यक्रमामध्ये अशा खणच्या पर्स नक्कीच तुम्ही घेऊन मिरवू शकता. अशी छानशी छोटीशी पर्स मी तुम्हाला दाखवते आणि बोलता बोलता आपली पर्स तयार होत सुद्धा आली आहे. इतक्याच छान आणि सिंपल गोष्टी तुम्ही नक्की ट्राय करून नक्की तुमच्या फ्रेंड्सना देऊ शकता, त्यासुद्धा नक्की खुश होतील अशा ह्या गोष्टी आहेत. तर याच गोष्टीतलं तुम्हाला जर कोणतीही एक जास्त आवडली असेल आणि तेच सेम तुम्हाला सगळ्या फ्रेंड्सना तुम्हाला द्यायचे असतील वाण म्हणून, तरी तुम्ही तेच एक सिलेक्ट करून तुम्ही तुम्हाला जितक्या क्वांटिटीमध्ये वस्तू पाहिजेत तेवढं कापड घेऊन तुम्ही या वस्तू बनवून घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतःही बनवू शकता. अगदी सिंपल आहेत आणि फटाफट बनणारे आहेत. तुम्ही दिवसामध्ये भरपूर साऱ्या या गोष्टी बनवू शकता.
तर अगदी सिंपल पद्धतीने आपली ही पर्ससुद्धा रेडी झालेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधलं, या सगळ्या वस्तूंमधलं तुम्हाला कोणती गोष्ट आवडली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या सगळ्या वस्तू बनवूनसुद्धा माझ्याकडे कापड उरलेलं आहे, म्हणजे तुम्ही किती थोड्या कपड्यामध्ये सुद्धा तुम्ही इतक्या सुंदर गोष्टी बनवू शकता याचा विचार करू शकता. आणि तुम्ही अशा युनिक गोष्टी आणि युजफुल गोष्टी तुम्ही वाण म्हणून यावर्षी देऊ शकता. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, एक कमेंट नक्की करा.